पालक व युवकांमधील सुसंवाद घडविण्यासाठी प्राध्यापक प्रविण दवणे यांचे ठाण्यात मार्गदर्शन. कोपरीतील विठ्ठल मंदिरात वय वादळ विजांचं हा विशेष कार्यक्रम संपन्न. आजच्या स्पर्धेच्या युगात बदलती जीवनशैली, धावपळीच्या आयुष्यात तरुण पिढीसमोर अनेक प्रश्न आ वासून उभे आहेत. प्रेमसंबंधातून होणारे गैरसमज, नैराश्यातून होणाऱ्या आत्महत्या, करिअरची चिंता व पालकांशी दिवसेंदिवस नातेसंबंध व दुरावणारा संवाद टिकवण्याचे आव्हान, यामुळे पालक व युवकांमधील दरी वाढत आहे. यासाठी आवश्यक आहे ते युवकांमध्ये व पालकांमध्ये सुसंवाद घडणे. याच विषयाचा धागा पकडून कोपरी ठाणे पूर्व येथे वय वादळ विजांचं हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात युवक, शिक्षक व पालकांनी सहभागी होऊन भावी पिढीबरोबर सुसंवाद घडावा व भारत देशामध्ये आदर्श नागरिक घडावेत या हेतूने रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विठ्ठल मंदिर, कोपरी गाव, ठाणे पूर्व येथे हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. साहित्यिक व कवी प्राध्यापक प्रविण दवणे या कार्यक्रमात मार्गदर्शक म्हणून सहभागी होते. यांच्या प्रभावी विचारधारेतून भावी पिढीमधील प्रेमसंबंधातील गुंतागुंत, करिअरची चिंता व पालकांमधील सुसंवाद घडवण्याकरिता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन आई चिखलदेवी महिला मंडळ, स्वयंसिद्ध महिला चॅरिटेबल ट्रस्ट व रक्षक प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. स्वयंसिद्ध महिला चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा सौ वैशाली स्वप्नील लांडगे, युवा सेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक स्वप्नील लांडगे, सौ पद्मजा पाटील, सौ रुपाली पाटील, श्री कुणाल पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली. पालक, युवकांनी व शिक्षकांनी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, कोपरी पाचपाखाडी विधानसभा उपशहर प्रमुख प्रकाश कोटवानी, गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील, शाखा प्रमुख रोहित गायकवाड, श्रुतिका कोळी, सुचित्रा भोईर, प्रमोद भोपी, दिलीप दामोदर पाटील, भाई भोईर, प्रशांत पाटील, यमुना म्हात्रे, हेमंत पाटील, नरेश पाटील, प्रकाश खांडेकर, जमीर शेख तसेच स्वयंसिद्ध महिला चॅरिटेबल ट्रस्ट, रक्षक प्रतिष्ठान यांचे सर्व सभासद आणि कार्यकर्ते, इतर मान्यवर पदाधिकारी, ठाणेकर नागरिक कार्यक्रमप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Janadesh.